नगर दक्षिण मतदारसंघात लोकसभा निवडणूक प्रचारार्थ भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांनी नगर तालुक्यातील मतदारांशी संवाद साधला.
नगर दक्षिण लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे मतदारसंघात प्रचारसभा, मतदारांशी गाठीभेटी सुरू असून मंगळवारी नगर तालुक्यात मतदारसंघात प्रचार फेऱ्या सभा आयोजित केल्या होत्या. देहरे येथे सभा घेऊन मतदारांशी संवाद साधला. या सभेस बाळासाहेब हराळ, गोविंद मोकाटे, बंडू रोहकले, गोविंद सप्रे, व्हीडी काळे, गुलाब शिंदे आदी उपस्थित होते. या देहरे या गावाचा प्रश्न, के के रेंज पाणी प्रश्न, वांबोरी चोरी हे प्रश्न सोडवण्यास प्रथम प्राधान्य देण्यात येईल असं सुजय विखे यांनी सांगितलंय.
वेळ भरपूर झालेली आहे. या ठिकाणी मला यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल आपले सगळ्यांची माफी मागतो. आणि आपण सर्वजण एवढा उशीर होऊन देखील एवढ्या मोठ्या संख्येने या सभेसाठी आलात, त्याबद्दल आपले सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. लोकसभेची निवडणूक अवघी आता माझ्या मते 13 दिवसावर आलेली आहे. 13 दिवसामध्ये मतदान आहे आणि 13 दिवसामध्ये तुम्ही तुमचा नवा खासदार ठरवणार आहात. आता हे 13 दिवस कसे काढायचे? हे 13 दिवस फार अटीतटीचे असतात. निवडणुकीच्या कालावधीमध्ये मतदानाच्या पूर्वी कुठलेही दिवस अतिशय गमती जमतीच्या वातावरणामध्ये निघतात. व्हॉट्सअप, फेसबुक, सोशल मीडिया याचा अतिशय उत्कृष्ट वापर होतो आणि इतकं मनोरंजन या ठिकाणी शेवटच्या बाळासाहेब 13 दिवसामध्ये असतं. हा फुटला, तो त्या स्टेजवर गेला, रात्री हा पुढारी आला होता त्यांनी हे लोक फोडायचा प्रयत्न केला. एक ठराविक माणसाचा निर्णय झाला की आपण घड्याळाच्या पाठीमागे राहायचंय. मला आपल्या सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे की ही निवडणूक काय कोणाच्या हातामध्ये राहिलेली आहे का आता? कोणी स्वतःला फार एक मोठा तत्वज्ञानी समजत असेल आणि या ठिकाणी कोणाला वाटत असेल की भो आपण काहीही करू शकतो, परिस्थिती बदलू शकतो, अशी परिस्थिती मला वाटत नाही या निवडणुकीमध्ये आहे. सोशल मीडियाच्या वापरमध्ये आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आता लोकसभेच्या निवडणुका लढवल्या जात आहेत. परवाच मी फेसबुकवर पाहिलं की मतदान झालं खासदारासाठी, नगर जिल्ह्याचा पुढचा खासदार कोण? फेसबुकवर लोकांनी मतदान टाकलं, मला त्या ठिकाणी फक्त 2% मतं पडले. आणि मग मी पाहिलं, अरे कमाल झाली, म्हटलं आपण तर पराभूत झालो इथं.
रोज फेसबुकवर नवा खासदार जाहीर होतो आणि फेसबुकवर या निवडणुका लढवत असताना आता मला जर 2% मतं पडत असतील तर मग ही सगळी आलेली गर्दी कोणाला मतदान टाकणार आहे? का लोक मनोरंजन म्हणून या ठिकाणी येत आहेत? बऱ्याचशा लोकांनी व्हॉट्सअपवर खासदार जाहीर करून टाकले, नेत्याचा फोटो, खासदार, मागाच्या लोकसभेचा फोटो, एवढंच नाही गाडी पण ठेवली आणि त्याच्यावर लाल दिवाळी लावून टाकला, म्हणजे मंत्री करून टाकले. बरं, चांगली गोष्ट आहे, आपल्या आपल्या नेत्याच्या बद्दल चांगल्या गोष्टी टाकल्या पाहिजेत की लोकसभेचा फोटो टाकलाय, गाडी टाकली, दिवा टाकलाय, लाल दिवा. आता मोदींनी लाल दिवा बंद केलाय, तर जसा तुम्ही आपल्या व्हॉट्सअपवर भविष्याच्या दिव्याचे फोटो दाखवतात तसं 3 महिन्यापूर्वीचे पण फोटो टाका. त्यावेळेस पण दिव्याच्या गाडीतच होते पिवळ्या, तर ते फोटो तर टाकत नाही कोणी बाबा. तर भविष्याचे जसे फोटो टाकत आहात तसे इतिहासाचे पण फोटो टाका. आणि मग सोशल मीडियाचा वापर करून या निवडणुकीला समोर जात असताना एखादा माणूस लोकसभेमध्ये का जावा, या ठिकाणी नगरच्या सर्वसामान्य जनतेने खासदार म्हणून एखाद्या उमेदवाराला का निवडून द्यावं, याची ही निवडणूक आहे. आज आपल्या भागामध्ये एवढा मोठा प्रश्न के के रेंजचा आहे, पाण्याचा आहे, वांबोरी चारीचा मगाशी उल्लेख केला आणि MIDCचा आहे. या 4 प्रश्नाव्यतिरिक्त मला वाटत नाही की फार मोठे प्रश्न असतील. आपण एक एक करून घेऊ. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही जर निवडून दिलेला खासदार त्या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेला, आता के के रेंजचा प्रश्न आपल्याला हाती घ्यायचा आहे. के के रेंजचा प्रश्न हाती घ्यायला आपण जेव्हा जाऊ, या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, संरक्षण मंत्री समजा कुठल्या तरी आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटकाचा झाला आणि त्याला जेव्हा तुमचा खासदार निवेदन द्यायला जाईल तर तिथं मराठी म्हणून चालेल का? इंग्रजी तर बोलावं लागेल घडी. आता मी तर बोलू शकतो, समोरच्या माणसाने बोलून दाखवावं. आता तुम्ही म्हणता आमचे प्रश्न सोडा, तुमचा खासदार तुम्ही होते, ते म्हटले दादा देहऱ्याला प्रताप पाटलाच्या काळात भाषण ऐकायला आलो होतो आम्ही, तसंच एकदा होऊन जाऊ द्या. आता ते भाषण लय हाय क्वालिटीचं असते. आता उमेदवार आहे म्हणून फार संयम पाळतोय, 23ला निकाल लागू द्या, मग पुढे ज्या ज्या जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेबाच्या प्रचाराला गेलो, गोविंद नानाच्या प्रचाराला गेलो, तेव्हा ऐका भाषण आपलं, नाद करायचं नाही, विषयच नाही. आता उमेदवार असल्यामुळे व्हिडिओ शूटिंग चालल्यामुळे काय कोण तक्रार करत सांगताच येत नाही.
मी जरी न्यूरोसर्जन असलो तरी बाबा लय पोचलेलो मी. मी एवढं सोपा गडी नाही. यांना वाटत असेल की काही बोललं तर चालतंय, काही करत तर चालतंय. किती 4 लाख झाले? तर आपण सगळेजण असंच सभा झाली पाहिजे. काय टेन्शन आहे का? समोरच्या सभेला जा बरं. टाळ्याने वाजवलं तर मग वेगळाच फोन. अरे टाळ्या वाजवता येत नाही का तुला? तुला पाहत होतो की नाही आम्ही पाहू आता. काय चाललंय? राजकारण चाललंय, मजाक चालली, मस्करी चालली. मतदान तर गुप्त आहे की नाही? का आतमध्ये कॅमेरा लावून तुम्ही पाहणार आहे कोण काय बटन दाबणार आहे? तुम्ही किती फोन लावा राजांनो, बटन तर लोक दाबतील, कमळचाच दाबतील आणि खासदार मीच होणार. बाकी सगळं सोडा, चला सोडा. या ठिकाणी आपण या गावामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने आलात, हा आपला आशीर्वाद, आपला प्रेम आणि आपली सेवा करायची संधी मला द्या, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आणि त्या दिवशी 12 तारखेला माननीय नरेंद्र मोदींची सभा सकाळी 9 वाजता आपल्याला यायचंय. 9 वाजता धाराचा टाइम आहे, पण एक दिवशी गडी माणूस लावा तर नाही आले, तुम्ही नाही आले तर काय करू शकतो? एवढं सांगू शकतो की तिकडे या, 23 तारखेनंतर वाटलंच तर मी येतो धारा काढायला, काय अडचण नाही. मग सभेला या, गर्दी करा, काय पंतप्रधान म्हणताय ऐका जरा, मी काय म्हणतो ते ऐका जरा. जशी तिकडे मोदी लाट आहे तसं इकडे विखे लाट पण आहेच की. होईल ते होईल, आता पाहू. आता त्या सभेला आपण उत्तर देऊ. मतदान टाका आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुली सुरक्षित राहण्यासाठी,
तर ते कॅमेऱ्यात बघ त्याच्याकडे नको.
आपल्या या पुढच्या पिढीला एक नवी दिशा देण्यासाठी या ठिकाणी 23 तारखेला अनुक्रम क्रमांक नंबर 2 कमळ चिन्हावर बटन दाबा आणि त्या ठिकाणी मला आपली सेवा करायची संधी द्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
या सभेस नागरिकांची मोठी गर्दी होती. प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahmednagar.